मला म्हणायचं नाही नाचता येत नाही का म्हणून.
मग
खूप चांगलं नाचता येतं मला. पण का कुणास ठाऊक अचानक माझा पाय अडकला आणि तेव्हापासून माझी कंबर.
कंबर लचकली. आतापासून कंबर लचकली तर पुढे कसं होईल?
काय झालं तुझं?
टेन्शन घेऊ नको. कंबर लचकली ना, मी तुझी कंबर दुरुस्त करतो. बिलकुल. अरे एक झटका मारलो, कंबर दुरुस्त.
अरे अरे, तुला झटकाही मारता येते का रे?
पॉवरफुल झटका. अहो, आतापर्यंत किती लोकांना झटके मारले मी.
काय झालं तुझं?
अगं फक्त माणसाला झटके मारले.
माणसाला झटके मारायचे सांगून ठेवते.
हो, बाईला झटके मारायची पहिली वेळ.
वाटायला लावायचं ना बायाच्या.
अजिबात नाही, पहिली वेळ आहे, पहिली वेळ. बरं काय म्हणतो तर हा सांभाळून म्हणजे त्या गंमत थांबतेस का तू?
ए, पण जरा सांभाळू ना.
दवाखाना करणार होतो पण जागा नाही भेटली. एवढा अनुभव आहे.
काय सांगतोय
एका झटक्यात कंबर सीधी.
तू? सांगतोय?
मग हा काय आता काय झालं?
मग तू थांबा.
काय
अरे तू थांब ना, मग तुला काय समजते थांब.
हा काय झालं?
अरे कुणी बघत आहे का पण बघते मी.
हा बरोबर आहे. झटका द्यायचा ना. नाही आहेत ना कोणी?
नाही नाही, कुणी नाही.
नाही आहेत ना? झोपून जा मग.
काय झालं तुझं?
हा मला एक सांग, पायाला झटका द्यायचा ना, मग असा उपयोग नाही. झटका लावला दरान केला पडशील नाही का तू? अंगाने का आहे की नाही? मला का असं समजले का तू?
बापरे, एवढीशी चूक का झाला? किती टेस्ट मारत रे तू?
मग जमून दिली. बरोबर. अबे कोणाची होतं चाललं इकडं. चल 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 चल. हा चुप. अच्छा अच्छा, नाही नाही नाही.
ए, पण जरा सांभाळू ना, भीती वाटते मला.
अरे टेन्शन नको घेऊ. ट्रेन आहे ट्रेन. मी त्याच्यात आजपर्यंत एकही झटका नाही दिला. फेकून तर दिलो. पाहतो झटका देऊन, जमलं तर बेस, नाही तर हा विचार करतो कोणत्या पद्धतीने झटका देऊ म्हणून.
ए, पण जरा सांभाळू ना, भीती वाटते मला.
आता काळजी नको करू, मी आहे ना. बहुत अनुभव आहे, बहुत अनुभव आहे. टेन्शन नको घेऊ. हात तरी लावून मग आता तो उभे ना, हात तरी लावला का मग बोंबलते काय थांब.
हे तू तुझं काम कर, मी माझं काम करते ना.
हा तुझं बोंबायला काम कर.
तुला काय जाता दुखते ना तर दुखते, तुला काय वाटतं रे?
अरे तर दुखण्यास तर दूर करून देऊन राहिलो ना मी.
पण जरा सांभाळून मी
चुप चुप, पहिले हात लावते मग बोंबलत बस. थांब. तू मारतो मी तर जायचं आता मी. चुप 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 बिलकुल. दम काय रोखून जाते, मरशील ना. हा, चुप. मेलते माझ्या हातून मरते हे आता.
अजिबात बोलायचं नाही. हात नाही लावला ना तुम्ही मोकळ्यात बसताय. थांब.
चालेल ना?
हा थांब, तो काळजी नको करू, हा.
ए, काय करतोस तू?
हा. नाडी पाहतो.
अरे मूर्खा, नाडी हाताची बघायची असते, पायाची नाही.
हा. दुखणं कुठं आहे?
पायाला.
मग मला समजते की तुला समजते? तुझ्या बरं समजलं दुखणं कुठं आहे? फार झटका देतो आता, हा.
मेले रे देवा, सत्यानाश करून ठेवला. चंदू चंदू चंदू, जमलं का म्हणजे?
जमलं का?
खूप चांगलं जमलं बघ, करते ना मी.
मग अनुभवी डॉक्टर आहे.
हो, खरंच खूप छान डॉक्टर आहेस तू.
मग दवाखाना काढणार होतो पण खोली नाही भेटली.
जाऊ दे, मिळेल कधीतरी.
हा, मला
आणि खूप चांगलं केलंस.
मग आपला स्वभाव.
माझा पैसा बरं, मी आता निघते हा.
हो.
माझे बाबा वाट बघत असेल माझी.
ए, इकडे ये.
आता काय झालं, काय झालं आता?
अरे एवढ्या मेहनत तुझ्या मागा मागा आलो. तुझा बाप नेहमी आपल्या मागावर असतो, माहिती आहे ना?
माहित आहे.
तुझ्या बापाला माहित झालं का हे आपलं लफडं?
नाही, माझ्या बाबाला कुठं माहित आहे?
नाही माहित झालं. चला, मी म्हणतो माहित नाही झालं पाहिजे बरं.
हे हे पण ते जर येऊन गेले तर, कारण माझ्या बाबाला ओळखत नाही कसं म्हणतात ना.
हे मग माहित आहे, एक नंबरचा हलकट.
हे? हलकं बिलकट काय नाही.
हलकट नाही म्हणालो, हलक्या मनाचा माणूस आहे म्हणालो. बरं मी काय म्हणतो, इतके दिवसात भेटलो आपण, अगं वेळ भेटली, मोसम आहे, बगीचा आहे, तू आहे, मी आहे, मस्तपैकी गाणे म्हणू, नाचू गाऊ, गोष्टी करू प्रेमाच्या, नंतर जाऊ.
का?
आहे की नाही? मग तुला सांगतो बघ, अगं नेहमी तुझी आठवण होत राहते मला.
मला माझी
मग काय, अगं तुझं भूत भरलंय, भूत माझ्या डोसक्यात.
माझं भूत वाढलंय तुझ्या डोक्यात.
मग काय, कसं माहित आहे? आणि मला भरलं तुझं वार ग, मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, भरलं तुझं वार, मी तुझा उमेदवार, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. हे जेव्हा बघतेस तू माझ्याकडे, जेव्हा बघतेस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघतेस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. हे जेव्हा बघतेस तू माझ्याकडे.